तुम्हाला कदाचित हा माझा प्रश्न आवडणार नाही, तरी पण माझं काम आहे विचारणं. राष्ट्रवादीचे दहा आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, राष्ट्रवादी फुटलेली आहे आणि अजित पवारांकडं आता जे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जे नऊ खासदार आणि दहा आमदार हे तांत्रिकदृष्ट्या शरीरानं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, पण यातले बहुतांश, मी सगळे म्हणत नाही, बहुतांश हे अजित पवारांच्या संपर्कात आहेत, म्हणजे मनानं त्यांच्यासोबत आहेत,
नाही, असं नाही आहे. अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे आणि प्रत्येक आमदाराला आपल्या मतदारसंघातली कामं, प्रश्न मार्गी लावायचे आहेत आणि त्यामुळं अर्थमंत्री या नात्यानं त्यांना वेळोवेळी मतदारसंघातले प्रश्न घेऊन भेटावं लागतं. त्यानिमित्त जाता येत आणि भेटले, बोलले की त्याच्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या बातम्या येत आहेत. मला नाही वाटत की कुणीही आमदार
मनाने त्यांच्यासोबत आहे,
मनाने त्यांच्यासोबत आहे. सगळे कामानिमित्त जात आहेत, राज्याचे एक प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जात आहेत आणि सगळ्या आमदारांना ही जाण आहे की आपण केवळ आणि केवळ पवारसाहेबांमुळं खासदार किंवा आमदार आहोत.
खासदार किंवा आमदार.
त्यामुळं पवारसाहेबांना डावलून कोणी निर्णय घेईल असा बिलकुल होणार नाही.
येस.